काय?
तर आम्ही आता गणपती बाप्पाची आपली छोटी मूर्ती बुक करायला चाललो. 2-3 दुकानं बघितली आहेत, पण हवी तशी मूर्ती नाही भेटली. तर आता आम्ही अजून पुढे बघणार आहोत काही दुकानात जाऊन. सगळे आहेत मागे. ते लतेश दादा आहे, आजारी माणूस सलाईन लावून एनर्जी घेऊन आलाय.
हा,
हा आजारी होता असं कोणाला वाटणार नाही व्हिडिओ बघून. जो नाचत होता आगमनाला, सलाईन लावून नाचायला आलेला बाई आमचा. काय केतन दादा, वाटतंय का आज मूर्ती भेटेल असं?
जोरात जोरात आवाज नाही येत रे.
जोरात आवाज नाही ते.
काय
2 दिवस राहिले आणि
चॉकलेट बॉय अंड्या आणि दहीपुरी बॉय जिगर.
अरे यार,
ढोकला बॉय, ढोकला, फाफडा, जलेबी.
आपला खावानू माझ्या
मज्जा नाही लाय.
तिकडे समोर बसलाय लत्या रॅबिट तसा आपला saline man, saline man, saline man, saline man.
Saline man Direct पोरगा कामावरून आलाय.
चैन भी का चैन, चैन दिखा रहा है.
50 तोला, 50 तोला.
50 तोला, 50 तोला. वास्तव का संजू बाबा.
ये एकता का संजू बाबा है, वास्तव का नहीं है. कोई नहीं मालूम, मैं इधर वो पीछे के पीछे गाड़ी बढ़ाया मैं. मग अण्णाच्या ओळखीचा होता म्हणून काय. हा, उद्या सकाळी फोन करतो तुम्हाला 11:30.
5 minutes later.
आम्ही मूर्ती बघून आलोय, पण मूर्ती काय भेटली नाही पाहिजे तशी. आणि आता मंडपात परत आलोय. डेकोरेशनचं काम अजून चालू आहे.
अरे वो निकाल उधर से और बाहर रखो. अरे वो निकाल के बाहर रख.
हे ड्रिपिंगचं काम झालंय आज. आणि
काय नाही होणार, ते काढ फक्त तो.
इकडे हे डेकोरेशन अजून चालू आहे.
हा, मग तेच बोलतो, ते फक्त काढून ठेव कपडा बाहेर.
जसं जसं होत राहील तसं तुम्हाला अपडेट देत राहू आम्ही.
100 रुपये दे ना.
अरे 5 जण बस झालं ना, 50 रुपये 10 वाली खाऊ ना आपण.
गावाने नाही भेटत मॅगी आता.
अरे म्हणजे 50 पॅकेट घे ना, आपण डिवाइड करू 10-10 रुपयाचा.
14 रुपयाला झाली.
काय
हा ना, पैसे 14 रुपये.
काय बोलते?
प्लेट ते आहे ना.
प्लेट आहेत आपल्या, प्लेट राहतेच आपल्याकडे.
प्लेट आपल्याकडे राहत, आपल्याकडे जाम आहेत प्लेट. काय दिलं रस्त्याला अरे बस झाले अरे पाचच जण आहेत आपण.
भैयाने दिले ना.
मला नाही माहिती, मागतोय फक्त पैसे.
अरे तो मोठावाला पॅकेट 100 रुपयाला येतो, मोठा 6 का 8 वाला 100ला येतो.
100ला येतो.
100 का
ते अण्णा 40 दिलो.
काय रे, 40 काय नाही.
जा जा, आण ना, जा. मी ऑनलाईन पाठवतो.
ए जा.
ए उठे जा ना, चल.
अरे जाना, लेके आना सिर्फ.
सिर्फ लेके आ खामत.
हाँ तो लेके आके जाना वैसे.
लेके आ खामत, चल.
अरे उभा नाश्ता बाई किती खाली सांग याला.
अरे दररोज एक एक बकरा पकडा, 100 200 रुपये.
हा.
बबल्या फायदा झाला. काल बबल्याने 80 रुपये दिले.
विराज तायडे आता काकांचे आहे ना, काकांची दोन वेळा लिहू ना नाव.
तिकडे कोण आहे रे?
काकांचं तीन वेळा.
लत्याच्या मागे कोण आहे? लत्याच्या मागे कोण आहे? तेरे पीछे कोण आहे?
अरे लाईट बंद नको करू.
माझी शिरशी त्यातनं निघत बाहेर. ताडपत्री ताड पकडते. अंधार पडला खालून निघणार.
काय करतोय झाकून चुकून?
200 200 600 द्यायचे.
ए चिट्ट्या किती काढायच्या आपण? तीन.
200 200 द्यायचे का 600 रुपये?
ए, आला आला आला, स्पॉन्सर आला.
पैसे घे, पैसे घे. हे पैसे घे 200.
भाई मेरी केला दोस्त झाले रे घरी.
50 के आगे अवधी नहीं खेलता. ए भैया, पंखा लाव ना आपला.
50 माझ्याकडे.
15तलं तीन ना?
किती काढायचे, 150 का 200?
150, 150.
हा, 150, 450 रुपये खर्च.
नाही नाही नाही, बरोबर.
अरे ते 100 उद्या टाकूया.
अरे असू दे ना, राहू दे.
क्या सीन है?
150, 150, 150.
क्या सीन है?
चिट्ठी उड़ाने का, तीन नाम निकलने का. जो तीन नाम निकलेगा वो आज का स्पॉन्सर है खाने के लिए.
अच्छा, इतना सीन है क्या? मैं बच जाऊंगा. मेरा नाम ही नहीं है.
ना, डाला ना अभी तेरा, तू आया वैसे तेरा नाम लिखा है.
आई मैंने गलती किया मेरा.
आणि भैया.
के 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 के.
चल चल, बाकी का खतम, बाकी का खतम, बाकी का खतम.
ए, रेंदे, रेंदे, हो, रेंदे.
50 तुला. चला घरी जायचंय.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
लवड़ा सबसे ज्यादा तो हिला है.
तुझ्या घंटा बाजू बाजू.
कुठे आहे तो? कुठे आहे तो? तो कुठे? तो कुठे?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे वो लड़की चले गई.
तो लास्ट में था तीनों नाम आएगा.
आपण मॅगी खाल्ली.
2 days later.
चला चला, लवकर लवकर लवकर.
ganpati bappa वरती. थोड्याच वेळात एकताच्या एक दंताचं छोट्या मूर्तीचा आगमन कोणी चुकू नये. चला पुढे. चला पुढे, चला पुढे. आला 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 आला, एकताचा एक दंत आला. चला पुढे.
अरे ईशान कोणाची?
ganpati bappa.
दुसऱ्या ब्लॉगला आहे बोला, पहिला vlog तुम्ही आहे बोला.
चला पुढे, चला पुढे, चला पुढे. आला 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 आला, एकताचा एक दंत आला. चला. लवकरात लवकर गाड्या करायच्या आहेत. आला आला, एकटा एक आलाय. पटापट गाड्या खाली करायच्या आहेत. पुढच्या गाड्या पटापट खाली करायच्या आहेत.
ट्रॉली येत आहे मागून. गाड्यामध्ये लावायचं नाही. चला पटापट, गाड्या पटापट काढायच्या आहेत. चला पुढे, चला पुढे. मलाही चल पटापट. हळू हळू. रिक्षा कोणाची आहे? थांब थांब थांब. वॅगनर वाल्याने थोडं मागे घ्यायचंय. मागे घ्या, मागे घ्या. टेम्पो वाला मागे घे. गाड्या बघा, गाड्या बघा.
अरे तुम्हाला
चला पुढे, चला पटापट.
बाप्पाचं आगमन आवडतं.
थांब थांब थांब. पुढे चल, पुढे वॅगनर चल, पुढे चल पुढे. 2698 चल पुढे. ganpati bappa. हॅलो, ट्रॉली पाशी एक वेडा पोरगा आलेला आहे. चला पुढे, चला पुढे. आला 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 आला, एकटाचा एक दंत आला. टेम्पोवाल्याने थांबायचं तिथेच, पुढे नाही यायचंय. टेम्पोवाल्याने थांबायचं तिथेच. ट्रॉली पास होऊ दे. मागे घ्या टेम्पोवाल्याने, मागे घ्या. चला पुढे, चला पुढे, चला पुढे, चला पुढे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती, लवकरात लवकर ट्रॅफिक क्लिअर करायचं आहे. चला पुढे, चला पुढे. आला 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 आला, एक एक एक, चला पुढे.
मागे घ्यायची गाडी. थांबा थांबा, गाडी टाकू देऊ नका कोणाला. गो.
एकताचा एक दंत बोलते पब्लिक बघा.
चला पुढे, चला पुढे. आला आला आला, एक नजर एक घंटा आला. पुढे चालत राहा, पुढे चालत राहा.
ganpati bappa मंगल मूर्ती.
ईशान कोणाची? ईशान कोणाची? गाड्याने कृपया धावायचे, गाड्याने कृपया थांबवायचे, पुढे यायचं नाही. आला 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 आला. झोमॅटो. चला, चालत राहा, चालत राहा. फोरक्लिफ्टवाल्यांनी मागे यायचंय, पुढे जाऊ नये, मूर्ती उचलायला मदत होईल. चला पुढे, चला पुढे. एकताच्या मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पुढे चालत राहायचंय. आला आला आला, एकताचा एक घंटा आला. रिक्षावाल्यांनी इथे थांबायचं, रिक्षावाल्यांनी दाबून घ्या.
दादा, प्लास्टिकचा कव्हर पण द्या. सॅगी, तो कव्हर घे.
ही आपली मूर्ती, आपली मानाची मूर्ती, पूजेची मूर्ती, दगडूशेठ.
ganpati bappa मंगल मूर्ती.
ganpati bappa ईशान कोणाची? ईशान कोणाची?
घेऊन बसव ना वरती.
मूर्ती पकडून एक जण बसा.
अरे वर घे. चल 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 उम्या.
ganpati bappa मंगल मूर्ती ईशान कोणाची. पुढे चालत राहायच्या, गाडी थांबवायच्या साईडची. बाईकवाल्यांनी थांबायचं जरा.
पुढे वाजव पुढे.
चला पुढे, चला पुढे. आला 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 आला, एक मागं एक आला. चला पुढे. ईशान कोणाची, ईशान कोणाची. चला पुढे, चला पुढे.
यावेळेस जाऊ दे, पुढच्या वर्षी बघू. जाऊ दे.
चला पुढे, चला पुढे, चला पुढे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाजूला गाडी यायची. ganpati bappa मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, ईशान कोणाची. गणपतीच्या भेटीत गणपती आलेला आहे. एकता सार्वजनिक गणेश उत्सव मित्रमंडळ एकताचा एक घंटा.
ganpati bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. ईशान कोणाची? ईशान कोणाची?
ganpati bappa मंगल मूर्ती. हॅलो.